लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात अवघ्या 24 तासात 2 खुनाच्या घटना घडल्या आहे. नाशिक शहरात रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रविशंकर मार्गावर भर नागरी वसाहतीत महादेव पार्क येथे झालेल्या गोळीबारात एक जण ठार झालेला आहे, तर एक प्राणघातक हल्ल्यात गंभीर जखमी झाला आहे. अमोल पोपटराव काठे असे मृताचे नाव असून जखमीचे नाव कुंदन गडे असे आहे. सामनगाव रोड परिसरातील अरिंगळे मळा भागात मुख्य रस्त्याला लागूनच महादेव पार्क नावाची अपार्टमेंट आहे. कुंदन आणि त्याचा भाऊ चेतन अरविंद गडे हे कुटुंबासोबत राहतात. रात्री 10 वाजता गडे बंधूंसोबत काठेचा वाद झाला. वाहनतळात झटापट झाली. काठे यांना त्याच्याजवळ असलेली गाव असता कुंदन आणि चेतननं त्याला रोखण्यासाठी धाव घेतली. त्याच्याकडे असलेल्या पिस्तूलमधून गोळी सुटल्यानं काठे जागीच ठार झाला. तर पिस्तूलमधून गोळीबार कुंदननं केला की चेतननं हे रात्री उशिरापर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नव्हतं. कुंदन जखमी झाल्यानंतर त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. चेतन गडे यास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अनैतिक संबंधाच्या वादातून हा प्रकार झाल्याचं स्पष्ट होत आहे. मृत काटे हा माजी सैनिक असल्याचं समजतंय. या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. डोक्यात गोळी लागल्यानं काटे याचा जागीच मृत्यू झालाय. मयत काटे याच्या पत्नीसोबत कुंदनचे प्रेमसंबंध होते. कुंदनमुळे पत्नी फारकत देणार याचा राग काठेच्या मनात होता. त्याचा जाब विचारण्यासाठी काटे आला असता दोघांमध्ये वाद आणि हाणामारी झाली. तर कुंदननं गोळीबार केल्याची माहिती कुंदनच्या भावानं दिलेली आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अमोल काठे यांनी वर्ष भारतीय सैन्य दलात नोकरी केली असून नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर ते एका खासगी ठिकाणी नोकरी करत होते. त्यांनी सुमारे महिनाभरापूर्वी आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केलेला होता असं सूत्रांकडून समजतंय. घटनास्थळी आढळून आलेली गावठी पिस्तूल चॉपर पोलिसांनी जप्त केलेला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून आता तपास केला जातोय. तुषार ढेपले, NASHIK NEWS, Nashik.